श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ज्योतिषशास्त्रातील नऊ ग्रहांमध्ये मंगळ हा सर्वात प्रभावशाली मानला जातो. भूमी, धैर्य, शौर्य आणि ऊर्जेचा कारक मंगळ ज्यावेळी मार्ग बदलतो तेव्हा त्याचा मोठा परिणाम मानवी जीवनावर दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार एका ठराविक वेळी ग्रह त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. दरम्यान प्रत्येक ग्रहाच्या बदलाचा सर्व राशींच्या व्यक्तींवर परिणाम होतो. ग्रहांचा सेनापती मंगळ सध्या वृषभ राशीमध्ये भ्रमण करत असून गुरुसोबत युती झालेली आहे. तर मंगळ हा युवा अवस्थेत प्रवेश करतील. मंगळाच्या या स्थितीमुळे काही राशींचं भाग्य उजळण्याची शक्यता असून यावेळी मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. या तीन राशींवर lakshmichi krupa दिसून येईल. पहिली रास आहे मेष. मंगळाच्या कृपेने मेष राशीच्या लोकांना सुखाचे दिवस अनुभवायला मिळू शकतात. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला पैसे कमाविण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. तुमचा मान सन्मान या काळात वाढू शकतो. जीवनात सुखसुविधा वाढू शकतात. कौटुंबिक जीवनात आनंद राहण्याची शक्यता आहे. अविवाहितांना जोडीदार मिळू शकतो. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी मंगळाच्या कृपेने चांगले दिवस येऊ शकतात. नोकरीत बदल, नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुमचं बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. तिसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांना मंगळाच्या कृपेने लाभदायी परिणाम मिळू शकतात. करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे समाजात तुमचा सन्मान होईल आणि तुमची प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरू शकतो. तुम्हाला कुठून तरी पैसे मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. या काळात तुमची बचतही वाढू शकते.
तुम्ही मालमत्ता, वाहन खरेदी करू शकता. या काळात तुमच्या कुटुंबात सुखशांती नांदण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.